शाळेत असताना वनभोजनच्या वेळेस ही पावट्याची रस्सा भाजी छान अशी बनवली जायची. भाजीसाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मी पाऊण वाटी खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी मी इथं कोथिंबीर घेणार आहे. हे सर्व मिश्रण मी मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. भाजी फोडणीसाठी इथे मी घेतलेले आहे जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो, लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला आणि मीठ. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा मोहरी टाकणार आहे आणि पाच पाव चमचा जिरे टाकणार आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला टाकणार आहे. कांदा लालसर रंगा कांदा मी लालसर रंगावर परतून घेणार आहे. कांदा लालसर रंगावर परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत मी परतवून घेणार आहे. कांदा मऊ झाल्यानंतर कांदा टोमॅटो छान असे यामध्ये मऊ झाल्यानंतर बारीक करून घेतलेले वाटण यामध्ये मी टाकणार आहे. वाटणाला तेल सुटेपर्यंत मी परतवून घेणार आहे छान असे. यामध्ये आलं, लसूण व खोबरं या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद, दोन दोन चमचे लाल तिखट घालणार आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. यामध्ये मी सर्व परतून घेणार आहे मसाले तेलामध्ये. सर्व मसाल्यांना तेल सुटल्यानंतर यामध्ये मी सोलून घेतलेले सोलून घेतलेले पावट्याच्या बिया यामध्ये मी टाकणार आहे आणि छान असं एकजीव करून घेणार आहे. सर्व मसाल्यांना एकजीव करून घेणार आहे मी. त्यानंतर दोन मिनिटांसाठी मी इथे झाकण लावून ठेवणार आहे.
आता मी ह्याच्यावरचे झाकण काढणार आहे. बघू शकता तुम्ही भाजीला किती तेल सुटलेलं आहे. यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे पावट्याच्या बिया शिजण्यासाठी. पाच ते दहा मिनटं मी असंच यांना शिजवणार आहे झाकण लावून. अशा पद्धतीने दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण बघू शकता झणझणीत अशी पावट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. पावटे छान असे यामध्ये शिजलेले आहेत. अशा पद्धतीने झणझणीत अशी पावट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने झणझणीत अशी पावट्याची भाजी तयार झालेली आहे. चविष्ट एक नंबर अशी लागणारी पावट्याची भाजी इथं तयार झालेली आहे. पावट्याची रस्सा भाजी इथं तयार झालेली आहे. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत अशा पद्धतीनं तुम्ही खाऊ शकताय.